Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे बोईटा फिश फ्राय. हे बघा, ही बोईटा मच्छी आहे, ही बाजारात जाऊन घेऊन आलेली आहे. आता आपण ते साफ करून बघूयात कसंच पद्धतीने साफ करायची आहे. इथे मी घेतलेली आहे. तर आपल्याला त्याची पहिली जी खवळं असते ती काढून घ्यायची आहे. त्याची खवळं काढून चाललेली आहेत. आता त्याचे हे जे काटे आहेत, ह्याचे जे आपल्याला असे काटे असतात ते काढून घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला ते कापून घ्यायचे आहे. आणि जे गालपे असतात ते आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे. इथे एक कट मारायची आहे, त्याच्यामध्ये जी घाण असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. पूर्ण घाण अशी काढून घेऊन त्याला असे कट मारायचे फ्राय करण्यासाठी. आता ही सर्व मच्छी मी साफ करून स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे बघू शकताय, सर्व मच्छी मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकते, 1.5 चमचा मसाला, मीठ, गोडा मसाला आहे आणि हिंग टाकून घेते. आता ही व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. हे बघा, मस्त असं मसाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला लावून घेतलाय, त्याच्यावरती मी अर्धा लिंबू पिळून घेते, त्याचा रस पूर्ण काढून घेते मी. ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. इथे तवा मी गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. बारीक चेचून घेतलेला लसूण आणि त्याच्यामध्ये मी मच्छी टाकून घेते.
आता एक मिरची मी उभी चिरून घेतलेली आहे, ती साईडला टाकून घेते. आणि कढीपत्ता, मिरची आणि कढीपत्ताची टेस्ट खूप छान येते मच्छीला. तर आपण मच्छी पलटी करून घेणार आहोत. तर आपल्याला असं अल्टी-पलटी करून छान क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. हे बघू शकताय, इथे तयार आहे आपली फिश फ्राय. मस्त बोईठा फिश फ्राय आहे ही. बघा मस्त क्रंची झालेली आहे, कुरकुरीत लागणार आहे ना खायला. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.